धाराशिव जिल्ह्याचे कलेक्टर यांनी खूप प्रयत्न करून जिल्ह्यामध्ये लक्ष लक्ष झाडं लावण्याचा प्रयोग यशस्वी केला. जिल्ह्यातील सर्व कामगार या कामी अग्रेसर झाले. उपक्रम झाला छान सुरू, परंतु आता शर्त अशी आहे की लावलेली झाडं याचं संगोपन होईल काय, ही झाडं मोठी होतील काय, त्यांना वेळेवर पाणी दिलं जाईल काय, आणि ती झाडं खरंच मोठी होतील काय, याच्यासाठी सर्व समाजाने, शासकीय अधिकारी, कर्मचारी या सर्वांनी लक्ष दिलं तर कदाचित येणाऱ्या पिढीला हे वरदानच ठरणार आहे. आज तिसऱ्या दिवशी पाणी मिळालं नाही आणि बरीचशी रोपं अधांतरी लावली, यामुळे ती आत्ता वाळून जाण्याच्या स्थितीत आहेत. पाहू, सर्व समाज आणि सरकार याकडे खूप सकारात्मक दृष्टीने याच्या संगोपनासाठी काम करेल काय? रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra.